247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातील चुरस दिवसेंदिवस वाढत चालली असताना समाजसेवक आणि उद्योजक राजाभाऊ खरे यांचा विकास कामांचा झंझावात सुरूच आहे. मोहोळ मतदारसंघ संपूर्णपणे पिंजून काढत गावभेट दौरा सुरू आहे. काल दिनांक 7 जुलै रोजी उद्योजक राजू खरे यांनी अनेक गावांना भेटी दिल्या. मोहोळ तालुक्यातील परमेश्वर पिंपरी या गावाला भेट देऊन मंदिराच्या कळसासाठी आर्थिक सहाय्य केले. यावेळेस गावातील सरपंच आणि नागरिकांनी भव्य स्वागत केले. मोहोळ विधानसभा मतदारसंघाची चुरस वाढत असताना उद्योजक राजाभाऊ खरे यांनी आघाडी घेतली असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. विकास कामाच्या झंझावातामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या तोंडामध्ये राजाभाऊ खरे हे नाव आहे आणि विकास कामाच्या जोरावर आपण मोहोळ मतदारसंघ काबीज करू असे त्यांनी ग्रामस्थांना बोलताना सांगितले. यावेळी गावचे सरपंचांनीही पत्रकाराशी बोलताना म्हणाले की सर्वसामान्य जनता मोठ्या ताकदीने राजाभाऊ खरे यांच्या पाठीशी आहे. यावेळेस गावातील नागरिकांशी बोलताना राजाभाऊ खरे यांनी तालुक्यातील दडपशाहीला झुगारून माझ्यासारख्या विकास कामे करणाऱ्या व्यक्तीला निवडून देण्याचे आवाहन केले.
हरारवाडीचे सरपंच आमचे लिंगराज होनमाने आणि उपस्थित परमेश्वर पिंपरीचे सरपंच आमचे मित्र पुजारी साहेब व सर्व पिंपरी परमेश्वर पिंपरीचे ग्रामस्थ, गेल्या महिन्यापासून, गेल्या एक महिना दोन महिन्यापासून आपल्या गावाला भेट देण्यासंदर्भामध्ये आमची सरपंचाबरोबर नेहमी चर्चा व्हायची, परंतु बजरंग बलीच्या आशीर्वादानं थोडं मागं पुढं झालं. पहिली तर माझी ओळख, मी राजू खरे या मोहोळ मतदारसंघात काम करत असताना माझा जन्म शनिवारी, त्या दिवशी सुनीलजी हनुमान जयंती होती आणि ज्या दिवशी हनुमान जयंती होती त्या दिवशी शनिवार होता आणि दुपारी 12 वाजता माझा जन्म झाला. त्यामुळे आयुष्यभर मी हनुमानाची पूजा करत आलो आणि हनुमानजीच्या आशीर्वादानं या मोहोळ तालुक्यातली दादागिरी, दडपशाही, तानामुक्त सगळी दडपशाही मोडून काढण्यासाठी परम हनुमानजींनी मला प्रबळ अशी ताकद दिली. म्हणून या मोहोळ मतदारसंघामध्ये मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी. आणि दुष्काळ पडल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की मोहोळ तालुक्यामध्ये 14 टँकरला आपण मोहोळची ताण भागवण्याचं काम करत होतो. आणि मला खात्री आहे की आज मी या गावामध्ये आल्यानंतरनं हनुमानजीचं दर्शन घेतलं. हनुमानजीला मी एक मागणी केली की या मोहोळ तालुक्यामध्ये अन्याय, अत्याचाराविरुद्ध, दादागिरी विरुद्ध, दडपशाही विरुद्ध या पिचलेल्या जनतेला मुक्त करण्यासाठी 2024च्या निवडणुकीमध्ये दादागिरी मुक्त करण्यासाठी राजू खरेच्या पाठीमागं सर्व मतदारांनी आशीर्वाद द्यावा आणि आपण तशी सद्बुद्धी बुद्धी द्यावी अशी हनुमानजींना मी प्रार्थना केली, कारण मी पहिल्याच सांगितलं की माझा जन्मच मुळात शनिवारी झाला, त्या दिवशी हनुमान जयंती होती, दुपारी 12 वाजता मी जन्मलो आणि हनुमान जयंती हनुमानजीचा आशीर्वाद घेतच आजपर्यंत इथंपर्यंत मी गरुड झेप घेत आलो. पुढेही आपल्याला झेप घ्यायची आहे, त्यामुळं परमेश्वर पिंपरीत हनुमानजीला पहिल्यांदा नतमस्तक व्हावं आणि या गावातल्या ग्रामस्थांनी मंदिर बांधलं आणि मग या मंदिराला कुठंतरी आपला हातभार लागावा म्हणून मी माझ्याकडून या मंदिराच्या कळसासाठी 1,51,000 रुपयाची देणगी जाहीर करतो आणि त्यातली 1 लाख रुपयाची देणगी मी आज या गावचे सरपंच पुजारी यांच्याकडे सुपूर्द करतो. आणि आषाढी एकादश झाल्यानंतर सरपंच माझ्याकडे या तुम्ही सुनीलजीला घेऊन आणि 51,000 रुपये उर्वरित तुम्हाला दिले जातील आणि त्यातला आज पहिला हप्ता म्हणून मी 1 लाख रुपये या मंदिराच्या कळसासाठी देतो.